AKASHVANI MUMBAI केंद्र सहर्ष सादर करीत आहे सुप्रसिद्ध साहित्यिक व पु काळे यांच्या कथांचं अभिनाट्य वाचन. आज आपण ऐकणार आहोत व पु काळे लिखित karanji या कथेचं अभिनाट्य वाचन.
मी कोर्टातून घरी आलो. माझ्याजवळच्या लॅचकीनं दरवाजा बाहेरूनच उघडला. दरवाजा उघडताच मला समोर एक होल्डॉल आणि दोन ट्रंका एकावर एक ठेवलेल्या दिसल्या. मी न्याहाळू लागलो, कारण एखादी व्यक्ती वारंवार येऊ लागली की सामानावरून ती ओळखता येऊ लागते. पण आज जाम पत्ताच लागेना. नवी व्यक्ती पाहुणा म्हणून आली आहे की जुनी व्यक्ती सामान बदलून आली आहे, विचारात पडलो. मनात म्हणालो, पाहुणे आलेले दिसत आहेत. एरवी मला कदाचित ह्या अनाहूत पाहुण्याचा राग आला असता, पण आज बरं वाटलं. आज मला पाहुणा हवा होता. अगदी सौच्या माहेरचा, लांबचा लांबचा म्हणजे अगदी चुलत मामाच्या सुनेचा आत्तेभाऊ देखील पाहुणा म्हणून चालणार होता. माझा एक चुलत मित्र, म्हणजे मित्राचा मित्र, नेहमी म्हणतो की तीन दिवसांनंतर मासळी आणि पाहुणा वास मारायला लागतात. तरीही मला पाहुणा हवा होता. का म्हणून नाही विचारलं? अहो, संकोच कसला करताय? जिथे मी तुम्हाला सगळं सांगायचं मनात आणलंय तर काही राखून ठेवणार आहे का? तुम्ही विचारा. जरा थोडी उत्सुकता दाखवाल की नाही चेहऱ्यावर? जाऊ दे, नका विचारू, मीच सांगतो. पाहुण्यासारखी उपद्रवकारक चीज देखील आवडते केव्हा? सौ बरोबर भांडण झाल्यावर. हा <laughs> पटलं की नाही? द्या टाळी. बायको बरोबर भांडण झालं की पाहुणा वरदान वाटू लागतो, कारण मग सगळे मतभेद गुंडाळून ठेवून बायकोला आपल्याशी प्रेमानं आपलेपणानं बोलावंच लागतं. आता मधून केव्हा तरी एखादा शालजोडीतला गनिमी काव्याने अंगावर येतो, पण त्याला काय इलाज. अगदी सहज बायको बोलून जाते, मी किती सहन केलंय माझं मलाच माहीत. हे वाक्य ऐकल्याबरोबर पाहुण्याचा समज होतो की बाई म्हणजे सावित्री, नवराच इबलीस आहे. मग आपण विचारावं, एखादं उदाहरण सांगणार का? योग्य वेळ आली की सांगेन. आणि ही योग्य वेळ भिंतीवर तसबीर लागेपर्यंत येत नाही. हे असं का होतं? मूलभूत चूक आपल्याकडच्या लग्न पद्धतीची आहे. लव्ह मॅरेज असेल तर प्रश्नच नाही, पण अरेंज मॅरेज असेल तर तो एक खेळच असतो. म्हणजे असं बघा, आपण मुलगी बघायला जातो ऑफिशियली, तिला मग प्रश्न विचारतो. आता हल्लीच्या मुली इतक्या शिकलेल्या असतात तरीही विचारतो, काहीही माहिती नसताना उगीचच. मला एक सांगा, ह्या पदव्या मिळवायच्या त्या कशाकरता मिळवायच्या? हं? दारावरच्या नेमप्लेटच्या खाली छोट्या अक्षरात लिहिण्यासाठीच ना? अहो, दार बंद केलं की नावासकट त्या पदव्याही घराबाहेर राहतात. चार भिंतींच्या आत आनंदाचे मळे पिकवणाऱ्या डिग्र्या लागतात आणि त्या वरूनच आणाव्या लागतात. मला सांगा, एम ए विथ सुसंवाद अशी डिग्री आहे? हे झालं बायकांचं. पण माझ्या सकट आम्हा पुरुषांचेही काही समज आहेत. एखाद्या सुंदर मुलीशी आपलं लग्न झालं की तिचं कल्याण झालं आणि कुणा दुसऱ्याशी झालं की चुथडा झाला. पण आपण तरी किती मुलींचं कल्याण करणार? म्हणजे कपॅसिटी असली तरी, पण आपण तरीही संसार करतो. एखादा दाणा कुचका निघेल या भीतीपायी आपण भाजलेले शेंगदाणे खाण्याचं सोडून देतो. हां, मग अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं असतं. मला हवं ते बोलल्याशिवाय मी राहायची नाही असं बायको जरी म्हणाली तरी त्यात घाबरण्यासारखं काहीच नाही. आपल्याला हवं तेवढंच आपण ऐकायचं असतं. स्वतःला उपयोगी पडेल एवढंच ऐकण्याचं कसब आमच्याजवळ नसेल तर मग आम्ही वकील कसले हो? बायकोकडे प्रतिपक्षाचा वकील ह्या दृष्टिकोनातून पाहावं म्हणजे सगळे प्रश्न चुटकीसरशी सुटतात. इथे तुम्ही आम्हाला विचारणार आहात की जन्माच्या सोबतीणीला विरोधी पक्षाचा वकील मानून कसं चालेल? आम्हाला कबूल आहे, आपका सवाल बिलकुल सही, पण त्याला इलाज नसतो. बायको जेव्हा साध्या साध्या विषयात देखील अटीतटीने मुद्दे मांडायला लागते तेव्हा तिला वकील म्हणायचं नाही तर काय म्हणावं माणसाने? अहो फार कशाला, सकाळचंच उदाहरण घ्या ना. बाब होती करंज्यांची. वरवर पाहणाऱ्याला फार सामान्य वाटण्यासारखी, पण तेवढ्यावरून प्रकरण किती तापावं.
मला आता karanji हा प्रकार अजिबात आवडत नाही. जे लोक तो खुळखुळ्यासारखा प्रकार उडी मारून खातात तेथे कर माझे जुळती. तर का माझ्या मते त्या प्रकाराला काही व्यक्तिमत्वच नाही. आता मला सांगा, एकदा एखादी वस्तू आवडत नाही म्हटल्यावर काही अपील आहे का? पण छे, बायको गप्प बसली नाही तर ती प्रतिपक्षाचा वकील कसली? karanji ह्या प्रकाराबद्दलची माझी ही मतं माहीत असूनही मी पानावर बसलो तेव्हा तिने दोन करंज्या पानावर टाकल्या. मी न बोलता त्या करंज्या चिमटीत पकडल्या आणि शेजारच्या बशीत ठेवून दिल्या. तेवढ्यात ज्योती म्हणाली,
खाऊन तर पहा, मस्त झाल्यात.
ज्योती, तुझ्या पाककौशल्याबाबत मी कधी स्वप्नात सुद्धा शंका व्यक्त केलेली नाही, हं? तरी मला karanji हा प्रकार नको.
पहा हो, एकदा तरी खाऊन बघा. तुम्ही नुसती ओठाला लावा, सगळा डबा फस्त करून टाकाल.
मी तिच्याकडे पाहतच बसलो. तेवढ्याच उमेदीने ती म्हणाली.
खरंच खाऊन पहा, तुम्ही म्हणाल बस ज्योती, रोज नुसत्या करंजाच कर.
<laughs> मी मोठ्यांदा हसत म्हणालो, वा, <laughs> म्हणजे मारेकऱ्याने सांगावं आपण एकदा खून करून पाहावाच, वाटेल की सारखे खूनच करावेत. <laughs> ज्योती ह्यावर जरा भडकली, तरी देखील आवाज न चढवता म्हणाली,
तुमचं ना हे नेहमीच आहे. वकील आहात तेव्हा तोंडात असलेच शब्द आणि तसल्याच काहीतरी उपमा.
हे बघ ज्योत, मी मुद्दाम लाडक्या नावाने हाक मारत म्हणालो, ज्योत मला उशीर होतोय, बाकीचं पान वाढ पाहू. एकदा एखादी वस्तू आवडतच नाही म्हटल्यावर तिच्या चांगलेपणाचा प्रश्न येतोच कुठे?
हेच मला पटत नाही.
हं?
माणसानं आधी खाऊन पाहावं ना, आणि मग आवडत नाही म्हणावं.
हे म्हणजे दारू पिणाऱ्या माणसांनी प्रत्येकाला असंच सांगायला सुरुवात केली तर?
karanji काय दारू एवढी वाईट असते का?
झाऱ्याने भात उकरता उकरता ज्योती म्हणाली, ज्योती, न आवडणारी वस्तू कशासारखी वाटेल ह्याचा काही नेम आहे का? हा, पण जाऊ दे, आपल्याला हा वाद हवाच कशाला? हा, मला karanji आवडत नाही तेव्हा मला ती नको. ती फार चांगली असेल, अगदी स्वर्गातलं अमृत तुच्छ वाटावं एवढी ती स्वादिष्ट असेल वगैरे वगैरे सगळं, पण फक्त मला ती नको.
माझ्यासाठी एकदाच खा ना.
ज्योती, तुझ्यासाठी दुसरं काहीही करायला सांग, पण हा हट्ट नको.
तुम्ही karanji खा, मग माझा कुठलाच हट्ट नाही.
ठीक आहे ठीक आहे, खाईन खाईन हं, पण एकाच अटीवर. ज्योती खुलत म्हणाली, तू एक सिगरेट ओढली पाहिजेस.
हं, बोला. हं.
ज्योती जाम चिडली. म्हणजे काव्यात सांगायचं म्हणजे ज्योतीचा हा हा म्हणता ज्वाला झाली.
माझ्या समोरची करंज्यांची बशी तिने तरातरा उचलली आणि दोन्ही करंज्या सरळ सरळ खिडकीतून बाहेर भिरकावल्या, अगदी रस्त्यावर. पानावरून उठून मी खिडकीकडे धावायला आणि खालून आवाज यायला एकच गाठ पडली.
वहिनी, अहो काय प्रकार आहे हो?
ज्योतीनं फेकलेल्या करंज्या खालच्या मजल्यावर राहणाऱ्या दिनकरच्या अंगावर पडल्या. मला खिडकीतून पाहून दिन्या म्हणाला,
काय वकील साहेब, काय प्रकार काय?
मी काय बोलणार. तेवढ्यात दिन्या परत ओरडला.
हो वहिनी, वहिनी, करंजा मिळाल्या, आता चकल्या येऊ द्यात.
ज्योतीकडे पाहत मी म्हणालो, नुसत्या दोनच करंज्या फेकून काय होणार आहे? तर डबा काढत ज्योतीने एकूण एक करंज्या कचऱ्याच्या टोपलीत टाकल्या आणि मग ती चक्क बेडरूममध्ये जाऊन हुंदके देऊ लागली. पानात वाढलेला पहिला भात व्यवस्थित खाऊन मी बाहेर पडलो. आता हे भांडण आणि त्यातून अपरिहार्यपणे निघणारा अबोला हा किमान एक सप्ताह साजरा करूनच घरातून जाणार हे अगदी उघड होतं. असा अबोला आणि मग त्यापायी आमची रात्रीची बैठक दिन्याकडे, ह्या सर्व गोष्टी आता क्रमाक्रमानेच येणार होत्या. करंजीसारखा गोड समजला जाणारा पदार्थ नवरा बायकोत एवढी कटुता निर्माण करू शकतो हे पाहून मला त्या प्रकाराबद्दल आणखीनच तेढ निर्माण झाली. आत्ता लॅचकीनं दरवाजा उघडताना ह्याच सगळ्या प्रसंगांची मनात उजळणी झाली. पण दरवाजा उघडला आणि समोरच एक होल्डॉल आणि एकावर एक ठेवलेल्या दोन ट्रंका दिसल्या. मनात म्हणालो, पाहुणे पाहुणे अगदी वेळेवर आले. आता अबोला सप्ताह साजरा होईल ही भीती नाही. दरवाजाचा आवाज ऐकून ज्योतीच समोर आली. कर्तव्यपरायण भार्येप्रमाणे माझ्या हातातली बॅग घेत ती म्हणाली,
राजाभाऊ आलेत.
अ हम्म सकाळी काहीच घडलं नाही असं भासवत मी म्हणालो, वा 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 वा, गुड न्यूज. मी दिवाणखान्यात गेलो तेव्हा राजाभाऊ ऐटीत पाय पसरून कोचात पौडला होता. काय राजाभाऊ, मध्येच कसं काय? <laughs>
कॉलेजला सुट्टी लागली, मध्येच नाही आलो.
हा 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 बूट काढत मी म्हणालो, सुट्टी लागल्याबरोबर मग घरून ताबडतोब सुटका कशी काय झाली? हं?
अरे आमची ट्रिप चालली आहे परवा.
हा,
सगळेजण गुरुवारपर्यंत मुंबईत जमणार आणि मग आम्ही सगळे निघणार.
अरे वा. ओह.
दिल्लीवर स्वारी आहे.
तेवढ्यात टोस्ट आणि चहाचा ट्रे घेऊन ज्योती बाहेर आली. मी बूट काढले, मोजे काढले. तिने ते लगबगीने कोपऱ्यात नेऊन ठेवले. नेकटायची गाठ सैल करण्याकरता उगीचच मदत केली. कोट तर शिंप्यासारखा मागच्या मागेच काढून घेतला.
वा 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 वहिनी, सती सावित्री नंतर तुम्हालाच खुर्ची द्यावी लागेल स्वर्गात.
ज्योती ह्यावर एखाद्या नवपरिणीतेप्रमाणेच हसली. कोण म्हणेल ज्योती सकाळी ज्वालेसारखी झाली होती म्हणून. हम्म, आता असंच होणार. राजा भाऊच्या दोन दिवसांच्या वास्तव्यात सौ इम्प्रेशनच्या बाटल्यांवर बाटल्या फोडणार आणि चैन होणार. ज्योती ह्यावर एखाद्या नवपरिणीतेप्रमाणेच हसली. कोण म्हणेल ज्योती सकाळी ज्वालेसारखी झाली होती म्हणून. हम्म, आता असंच होणार. राजा भाऊच्या दोन दिवसांच्या वास्तव्यात सौ इम्प्रेशनच्या बाटल्यांवर बाटल्या फोडणार आणि चैन होणार अस्मादिकांची. सौनं मग माझ्याजवळ बसून दिवसभर बाहेर काय काय झालं हे विचारलं. मधल्या वेळी मी काही खाऊन घेतलं की नाही ह्याची चौकशी केली. सध्या मी चालवत असलेल्या खटल्याचा निकाल होता तो नीट झाला की नाही ह्याची माहिती विचारली. आणि रात्री मला काही खास काम नाही ना हेही विचारून घेतलं. तिला हवी असलेली माहिती मी यत्किंचितही कसूर न करता सांगून टाकली. राजाभाऊच्या नजरेसमोर आम्ही हा हा म्हणता सुखी संसाराचं चित्र उभं केलं. आमच्या त्या प्रेमाच्या आपुलकीच्या दृश्यानं संसारासंबंधीचे राजाभाऊंचे विकल्प कुठच्या कुठे पळाले. ट्रे घेऊन ज्योती जेव्हा आत गेली तेव्हा तो मला म्हणाला,
वहिनी दोन दिवस जरी बाहेरगावी गेल्या तरी तू पिसाळल्यासारखा का होतोस याची मला आत्ता कल्पना आली.
हम्म, पाहून ठेव पाहून ठेव हं, हे सगळं पाहून ठेव, म्हणजे मग ज्योतीला चार दिवस राहायला पाठवा अशी तुमची पत्र यायची नाहीत. जेवायला बसेपर्यंत हे सर्व छान जुळत आलं होतं, पण जेवता जेवता राजाभाऊ एकदम म्हणाला,
वहिनी, तुमच्या हातच्या करंजांची फार स्तुती ऐकली बाबा, एकदा खिलवा आम्हाला.
यावर मी ज्योतीकडे आणि तिने माझ्याकडे पाहिलं. मला वाटलं राजाभाऊचं आमच्याकडे लक्ष नसेल, पण तो बारकाईने पाहत होता.
काय झालं?
राजाभाऊंनी विचारलं तर मी म्हटलं, कुठे काय?
नाही, तुम्ही दोघांनी एकमेकांपुढे अर्थपूर्ण पाहिलं म्हणून विचारलं.
ज्योतीकडे पाहत मी म्हणालो, रे राजाभाऊ तू कम नशिबी, आज सकाळीच करंजा केल्याबरोबर संपल्या आणि तू संध्याकाळी आलास.
<laughs> हरकत नाही, माझ्याही पेक्षा करंजांचा भोगता सकाळी आलेला दिसतोय.
हम्म,
खरंच भाग्यवान बेटा.
हा,
करंजांवर तुटून पडणाऱ्या त्या भाग्यवानाला माझा प्रणाम सांगा.
जरूर सांगेन. त्या गृहस्थाने बसल्या बैठकीत करंजांचा फडशा पाडला, कुणालाही द्यायला मिळाल्या नाहीत. खालती राहणाऱ्या दिनू भाऊला फक्त दोन करंज्या मिळाल्या, बाकी सगळ्या.
राजाभाऊ, काय वाढू बोला.
विषय संपवायचा म्हणून मध्येच ज्योतीने विचारलं, पण तिकडे दुर्लक्ष करत राजाभाऊने विचारलं.
त्या महाभागाचं नाव तरी कळू दे.
गालातल्या गालातच हसत मी म्हणालो, रागोबा भडकमकर.
हं?
<laughs> मी हसत राहिलो आणि ज्योतीचा चेहरा बदलला. आळीपाळीने आमच्या चेहऱ्यांकडे राजाभाऊ पाहत राहिला.
वहिनी, काय मामला आहे हो?
न राहून राजाभाऊने विचारलं.
नेहमीच भाऊजी, नवरा बायकोचा खडाष्टक.
शक्यच नाही. तुम्ही दोघं कधी भांडत असाल असं वाटतच नाही. आणि त्यातल्या त्यात वहिनी, तुम्ही कधीच भांडत नसाल.
एवढा टेकू ज्योतीला पुरेसा होता. ती लगेच म्हणाली.
मला ना खरोखरच भांडायला आवडत नाही, पण नवऱ्यानं थोडं नमतं घ्यायला नको का? भाऊजी, तुमचं अजून लग्न व्हायचंय, तुमच्या घरात हे असले प्रकार व्हायला नकोत ना. आता असं बघा, आम्ही आमच्या आईवडिलांचं घर सोडून येतो, आमच्यावर वेगळे संस्कार झालेले असतात, आमची हौसमौज वेगळी असते, आवडीनिवडी वेगळ्या असतात, सगळं सगळं विसरायचं, एका परक्या माणसाच्या घरी यायचं, त्यांची तब्येत, नातेवाईक सर्वांना सांभाळायचं. मग मला सांगा, बायकोच्या हट्टासाठी काय बिघडलं हो स्वतःच्या आवडीनिवडींवर थोडी मुरड घातली तर? आम्ही अगदी जीव लावून संसार करायचा, गोडधोड करायचं आणि शेवटी शेवटी धन करायची केराच्या टोपलीची.
आणि यानंतर ज्योतीने सकाळचा सगळा प्रकार सांगितला. karanji हा राजाभाऊचा आणि ज्योतीचा कॉमन सॉफ्ट कॉर्नर ठरला. मग दोघांनीही मिळून मला कॉर्नर केल्यास नवल ते काय. करंजीसारखा प्रकार मला आवडत नसल्याने मी परमोच्च भाग्याला मुकलो आहे हे दोघं मला एक मुखाने सांगू लागली आणि मी मनातल्या मनात एखाद्या क्लायंटचा धावा करू लागलो. एरवी क्लायंट वकिलाचा धावा करतो, पण परिस्थिती उलटल्यावर हो काय. हं? आता हेच पहा ना, राजाभाऊ हा खरं म्हणजे माझा लंगोटी यार, पण आता हा हा म्हणता शत्रुपक्षाला फितूर झालाच की नाही. आता खाण्याचा प्रश्न आल्यावर कोण फिरत नाही. कुणी पैसा चारून साक्षीदार फोडला तर कुणी करंजा. तेवढ्यात दरवाजा वाजला. मी उमेदीने धावलो. दरवाजा उघडला. एक अनोळखी गृहस्थ माझी चौकशी करत आला होता. त्याला बसायला सांगून मी हात धुवायला आत गेलो. karanji ह्या विषयावर आता दोघांचं बौद्धिक चालू झालं होतं. मी बाहेर आलो. माझ्याच वयाचा तो गृहस्थ अगदी त्रस्त झालेला दिसत होता. तातडीने तो आला होता, ह्यावरून अडचणीत होता हे सांगायलाच नको. हम्म, बसा, बोला, काय काम आहे?
ते रानडे, ते तुमचे रानडे आहेत ना, त्यांनी तुमचं नाव सुचवलं.
हम्म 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 नाही हरकत नाही, माझ्या घरापर्यंत पोहोचलात ना, बाकीच्या तपशिलाची मला गरज नाही. Be a friend, comfortable, just be comfortable. बोला, काय काम आहे?
ते काम खाजगी आहे.
अहो डॉक्टर, वकील हे लोक फक्त खाजगीच कामं बघत असतात. बेलाशक बोला, हं? पण थोडक्यात बोला.
हो.
ना, नाव काय म्हणालात?
नाव सदानंद तावडे.
हां बोला मिस्टर तावडे, सविस्तर बोला.
मला घटस्फोट हवाय आणि तो कसा काय मिळवता येईल यावर तुमचा सल्ला हवाय.
<laughs>
कोर्टात काय कारण सांगितलं तर पटकन घटस्फोट मिळेल?
हम्म. आधी तुमचं घटस्फोटाचं कारण सांगा.
वकील साहेब, तसं काही फार मोठं कारण नाही आहे, पण छोटी छोटी कारणं काही कमी असतात का?
हम्म.
त्याचाच फार उपद्रव होतो.
हम्म, हम्म, हम्म.
आता म्हणजे असं बघा ना वकील साहेब, म्हणजे एखादा मुलगा हां जर दिवाळीत ॲटम बॉम्ब लावणार असेल हां तर आपण धावत धावत लांब जातो, कानामध्ये बोटं घालतो आणि मोठा आवाज होईल अशी मानसिक तयारी करतो.
हम्म, हम्म. हां. बरोबर. बरोबर. <laughs> हां.
आणि तेच कार्ट ॲटम बॉम्ब न लावता नुसतं दिवसभर टिकल्या फोडत बसलं तर हां टिकल्या किती किती वैताग येतो.
<laughs> बरोबर आहे. ह्या माणसाने जखम न दाखवता ठणका माझ्यापर्यंत पोहोचवला.
वकील साहेब, बायकोचं आणि माझं पटत नाही.
हम्म. हा तिच्या एवढंच ना.
अरे वा, तुम्हाला एक क्षुल्लक वाटतं? हा क्षुल्लक? अहो कोणत्याच बाबतीत आमचं जमतच नाही आणि सगळा जन्म एकत्र काढायचा आहे, सगळा जन्म, केवढी शिक्षा.
नाही नाही तावडे, हे, हे बघा तावडे, कबूल आहे मला तुमचं म्हणणं, पण घटस्फोट घेतल्यावर देखील चैन पडलं नाही तर काय करणार? हं? बरं, पण दिवसभर तुमच्या घरात टिकल्या का?
आ ते हे
तावडे गप्प बसले. बरं तावडे, मला सांगा, तुमचं पटत नाही म्हणजे नक्की काय होतं हे सांगाल?
ते तिच्या आणि माझ्या आवडीनिवडीत फार फरक आहे हो. म्हणजे जमीन आणि आसमानाचा, म्हणजे जमीन आसमान.
<laughs> बरं बरं, पण आपण आपल्या आवडीला जरा मुरड घालावी मग. माझं हे वाक्य आत ऐकू गेलं आणि आत माझ्या दिशेने हात ओवाळलेला मला चक्क दिसला. पाठोपाठ राजाभाऊंचं हसणं देखील. इथून पुढे मी करणार असलेला हितोपदेश आत ऐकू जाणं सुतराम हितावह नव्हतं, म्हणून मधला दरवाजा लावण्यासाठी मी उठलो तेव्हा ज्योती आतूनच म्हणाली,
दार राहू दे तसंच.
हा हा हा. तावडे क्षणिक मतभेदांमुळे माझ्याकडे आला होता हे मी तेव्हाच समजून चुकलो होतो. आवडीनिवडी जुळत नाहीत म्हणून घटस्फोट मागणारा तावडे आणि केवळ चिडवलेलं न समजून सगळ्या करंज्या टोपलीत टाकणाऱ्या ज्योतीमध्ये मला फरक वाटत नव्हता. तावडेला कायदेशीर सल्ल्याची गरज नव्हती, त्याला हवा होता मैत्रीचा सल्ला.
आता वकील साहेब बघा ना, प्रत्येक बाबतीत मुरड कशी घालायची?
तावडे तावडे, हे बघा, संसार हा असाच असतो. माणसांनी उद्देश पाहावा, कृतीमागचा हेतू पाहावा. हेतू चांगलाच असतो खूपदा, पण योग्य कृती हेतू व्यक्त करण्यासाठी हमखास सापडतेच असं नाही. म्हणून मी म्हटलं की आपण मुरड घालायला शिकावं. तुम्हाला नवरा बायकोचं नातं कसं असावं हे थोडक्यात सांगू?
अहो पण
ऐका.
संसार, कुटुंब किंवा पती पत्नीचं नातं कसं असावं तर करंजीसारखं असावं. नवरा म्हणजे बाहेरचं आवरण, त्यानं आतल्या सारणाचं नेहमी रक्षण करायचं असतं. करंजीवरून काटेरी चाक फिरत नाही का? त्याला कातणं म्हणतात, माहिती आहे ना?
हो.
हम्म मग परिस्थिती त्या काटेरी चाकासारखी असते, तिला आपण तोंड द्यायचं, आतल्या सारणाला धक्का लावू द्यायचा नाही. नुसत्या सारणाला किंमत नाही हो, आणि नुसत्या आवरणाला पण महत्व नाही. पण दोन्ही एकत्र आल्यावर <laughs> पण बिण काही नाही हो, मी म्हणतो तेच खरंय.
नाही पण वकील साहेब म्हणजे
बायको ही सारणासारखी गोड असते, एवढं तरी मान्य आहे की नाही?
काहीतरी काय वकील साहेब,
<laughs> तावडे चक्क लाजले, गप्प बसले. मी उमेदीने म्हणालो, मग झालं तर आपल्याला सारण हवंय, खरं की नाही? कारण त्याशिवाय करंजीला महत्व नाही. काय तावडे?
तुम्ही पण ना.
तावडे परत लाजले. आत ज्योती आणि राजाभाऊ एकमेकांना टाळ्या देत होते. मी तिकडे पाहिलंच नाही. प्रतिपक्षाच्या वकिलाची अशीच उपेक्षा करायची असते, खरं की नाही? हं? मग द्या टाळी.
श्रोते हो, व पु काळे लिखित karanji या कथेचं अभिनाट्य वाचन आत्ताच आपण ऐकलं. यातील सहभागी कलाकार nikhil hazare, minind safai, संदीप भागवत, सुशील जाधव, नम्रता कदम. निर्मिती सहाय्य लीना साळसकर यांचं आणि सादरकर्त्या उमा दिक्षीत. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.